नमस्कार, Athang Recipeमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हलवाई स्टाईल गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एक किलो गाजर साल काढून घेतलेले आहे. साल काढल्याने हलव्याला रंगही छान येतो. आता ह्या किसणीच्या साहाय्याने ते बारीक किसून घेऊया. ज्या दिवशी आपल्याला गाजराचा हलवा बनवायचा असेल त्या दिवशी मार्केटमधून गाजर आणायची, म्हणजे ती ताजी जी मिळतात आणि गाजराचा हलवाही चांगला टेस्टी होतो. आता याच पद्धतीने आपण सर्व गाजर किसून घेऊया. पूर्ण एक किलो गाजर किसून झालेले. तर आता आपण गाजराच्या हलव्यासाठी साहित्य काय ते पाहूया. हलवाई स्टाईल गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एक किलो गाजर साल काढून किसून घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा लिटर दूध, तीनशे ग्रॅम साखर, दहा ते पंधरा काजूच्या बिया, तीन चमचे साजूक तूप, जायफळ व विलायची पूड हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे. आधी एक मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण आपले आवडते ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तुमचे आवडते कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि या तुपातच आपल्याला गाजराचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशी चांगली मोठी कढई घ्यायची, म्हणजे गाजराचा किस चांगला परतता येतो आणि खाली सांडतही नाही. तर हा गाजराचा किस पाच मिनिट आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर स्लो गॅसवरती पाच मिनिट हा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये गाजराचा किस बुडेल इतपतच आपल्याला दूध ओतायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण गाजराचा किस आपला दुधामध्ये बुडलेला आहे. एवढंच आपल्याला दूध टाकायचं आहे. आता स्लो गॅस करून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर हे दूध आपल्याला पूर्णपणे आटून घ्यायचं आहे. तर पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. दूध अजून आटलेलं नाही. गाजराच्या हलव्यामध्ये हे दूध पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला स्लो गॅसवरती दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. आता झाकण काढून बघूया. ऑलमोस्ट दूध आटत आलेलं आहे. तर या गाजराच्या हलव्यामध्ये तुम्ही खवाही यूज करू शकता, परंतु इथे मी दुधाचा वापर केल्यामुळे मला खव्याची गरज वाटली नाही. ऐंशी टक्के गाजराचा हलवा शिजल्याच्या नंतर अजिबात गॅस मोठा करायचा नाही, स्लो गॅसवरतीच हा परतायचा आहे. आणि पूर्ण दूध आटल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकूयात साखर. आपल्याला किती प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात साखर घ्यायची आहे. साखरेचं पाणी आटत आलेलं आहे. आता याच्यामध्ये विलायची पूड टाकूया. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
अशा प्रकारे गाजराचा हलवा तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्त रहा.